चंद्रपुरात मंगळवारच्या सायंकाळपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. सततच्या पावसामुळे आज बुधवारी सकाळी शहरातील सर्व रस्त्यांवर सर्वदूर गुडघाभर पाणी साचले होते. जून व जुलै महिन्यात समाधानकारक पाऊस झाल्यानंतर आता ऑगस्ट महिन्यात मुसळधार पाऊस सुरू झाला आहे. ऑगस्ट महिन्याचे सात ते आठ दिवस उन्हाळ्यासारखे ऊन तापत होते, त्यामुळे गरमी वाढली होती. मंगळवारी दुपारी आकाशात ढग एकत्र आले आणि पावसाला सुरुवात झाली. बुधवारी पहाटे पाच वाजतापासून तर पावसाने जोर पकडला आहे. त्यामुळे चंद्रपूर शहरातील सर्वच रस्त्यांवर सर्वदूर पाणीच पाणी साचले होते. गांधी चौक, आझाद बगीचा, कस्तुरबा मार्ग, तुकुम वाहतूक पोलीस कार्यालय तसेच शहरातील खोलगट वस्त्यांमध्ये सर्वत्र पावसाचे पाणी साचले होते. चंद्रपूर शहरातील मित्रनगर परिसरातील घरात पाणी शिरल्याने मोठे नुकसान झाले आहे. मुसळधार पावसामुळे नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली आहे. हवामान खात्याने चंद्रपूर जिल्ह्याला आज ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. तर दुसरीकडे धान, कापूस व सोयाबीन पिके शेतात सुकत चालली असताना या पावसाने शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. जिल्ह्यातील चोवीस तासातल्या सततधार पावसाने शहरालगतच्या इरई धरणाची पाणी पातळी उंचावली. सात पैकी दोन दरवाजे उघडून विसर्ग सुरू. एक आणि सात क्रमांकाचे दरवाजे शून्य पूर्णांक पंचवीस मीटर्सने उघडले.